महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. म्हाडा तालुक्यातील आडेगाव येथे सातवीत शिक्षण घेणाऱ्या चौदा वर्षीय मुलानं अज्ञात कारणानं रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. श्रीधर नष्टे असं आत्महत्या केलेल्या मुलाचं नाव आहे. ही घटना सोमवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. श्रीधर हा सराटी, तालुका इंदापूर येथील एका शाळेत सातवीत शिक्षण घेत होता. घटनेच्या दिवशी तो आजारी असल्यानं घरीच होता. त्यास दवाखान्यात तपासणी करून आणले होते. डॉक्टरांना त्यास विश्रांतीचा सल्ला दिला होता. दरम्यान त्यानं अज्ञात कारणानं सोमवारी दुपारी घरात वरच्या मजल्यावर जाऊन रिव्हॉल्व्हर मधून गोळी झाडून घेत जीवन संपवलंय. गोळीबाराचा आवाज ऐकून घरातील आई, आजोबा आणि इतर धावत आले असता तो रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला. श्रीधरनं जीवन का संपवलं याचं कारण समजू शकलं नाही. श्रीधर याचे वडील राजस्थानमध्ये सीमा सशस्त्र दलात पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत असल्याची माहिती आहे. तो आई, लहान भाऊ, आजी आजोबा यांच्या समवेत राहत होता. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक स्वाती सुरवसे करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.